नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय केळ्याची कापं. बघा, कोकणात किंवा गावात जेव्हा पण आपण राहतो तेव्हा केळी वगैरे किंवा भाज्या काही खूप फ्रेश मिळतात. बघा केळी किती फ्रेश आहेत ती. आणि माझी छोटीशी बाग आहे, पण माझ्याकडे भाजीच्या केळ्याचं रोपटं नाही आहे. आपण नेहमी खातो त्या केळ्यांची रोपटी आहे. त्याच्यामुळे मी पण प्रयत्न करते की ह्याचं एक झाड लावावं आणि झाडावरची काढतानाच तुम्हाला दाखवावी. तर नेक्स्ट टाईम नक्कीच दाखवेन. तर इथे बघा मी केळ्याची सालं काढून स्लायसरवर घेते. जर स्लायसर नसेल तर तुम्ही विळीवर पण काढू शकता, कारण तसेही आपण भारतीय नारी आहोत, कुठचंही काम अडायला देणार नाही, कारण ते पूर्णच करणार कशाच्या ना कशाच्या मदतीने. तर माझ्या हातात हा एक स्लायसर आहे आणि हा खूप जुना स्लायसर आहे, तर त्याच्यावर मी ही सालं काढते, कारण मला थोडी सोपी जातात इथे पटकन काढायला, म्हणून म्हणून मी ह्याच्यावर काढून घेतली आहेत. तुम्हाला दुसरा पण प्रकार दाखवला आहे मी, कारण सगळ्यांच्या घरात विळी असते, त्याच्यामुळे आपण विळीवर पण यापूर्वी पण आपण विळीवरच काढलीत आणि विळीवर पण आपण छानपैकी याची सालं किंवा ही कापं पण काढू शकतो. तर इथे बघा पहिली स्लायसरवर आपण तयार करून घेऊया आणि त्यानंतर ही बघा मी विळीवर दाखते, साल पण मी काढले विळीवरच. तर म्हणजे असं तुमचं कुठचं काम अडू दे नको, नाहीतर कधी कधी काय होतं, माझं माझ्याकडे हे तामझाम नाही आहेत मग मी कसं करू असं होता कामा नये. तर बघा आता ह्यांना आपण पाच मिनटं पाण्यात ठेवली, कारण थोडंसं चिकटपणा असतो केळाला, तुम्हाला माहिती आहे. आणि त्यानंतर पाण्यातनं काढून आपण मीठ लावलं ह्याला पहिलं, आणि त्यानंतर त्याच्यावर मसाला टाकला व्यवस्थित असा. आणि पाच मिनटं आपण पाच मिनटं ठेवा, दहा मिनटं ठेवा ह्याला लावून, मीठ व्यवस्थित लागू देत, कारण केळ्याला मीठ लागायला थोडा वेळ लागतो, बटाट्याला पटकन लागतं. तर पाच मिनटं इथे मी असं ठेवून दिलं आहे, हे बघा. आणि हे ना कापं मुलं आवडीने खातील, पण तुम्ही कधी करा सगळं जेवण आटपून घ्यायचं आणि इकडे जेवायला वाढतोय त्यावेळेस तुम्ही ती गरमागरम जर भाजायला घ्याल ना तर मुलं पण आवडीने खातील. तर आता आपण कोटिंग बघूया ह्याचं. तर कोटिंगसाठी बघा मी मच्छी मसाला लावलेला आहे हा. मच्छी मसाला घेतला आहे, थोडंसं मीठ घेतले, तांदळाचं पीठ घेतले आणि रवा घेतला आहे, असं मिक्स केलं आहे कोटिंगसाठी त्याच्या. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल प्लेन तरी वापरू शकता, प्लेन रवा असेल तरी वापरू शकता, छान लागतं, मिक्स केला तरी चालते. पण ह्याच्यामुळे काम अडू देऊ नका, कापं छान होतात, कारण मी सगळ्या प्रकारे भाजलेली आहे. तर इथे बघा असं मी छानपैकी कोटिंग करून घेतलं. आणि हे कोटिंग केल्यानंतर पण तुम्ही ना पाच मिनटं ठेवा, नाहीतर मग काय होतं, आपण लगेचच तेलात टाकलं की कोटिंग सगळं उतरून जातं तेलामध्ये आणि केळ्याचं काप असतं ते नुसतंच राहतं शिल्लक, मग त्याला काय तेवढी चव वगैरे लागत नाही. त्याच्यामुळे हे असं मी लावते ना तोपर्यंत आपली पाच एक मिनटं जातात आणि कोटिंगसुद्धा व्यवस्थित त्याच्यावर बसतं.
तर अशा प्रकारे सगळ्या कापांना मी पहिलं लावून घेतलं आणि त्यानंतर भाजायला सुरुवात केली. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आणि सगळी कापं पॅनमध्ये ठेवली ती बघा. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. केळं शिजायला पण तसं कडकच असतं आणि बटाट्यावर पण आपण झाकण ठेवतो. तर पाच एक मिनटं झाकण ठेवायचं. एका साईडने ती जशी कुरकुरीत होणार तशीच ती शिजली पण पाहिजे आतमध्ये, नाही तर वरून काळी आणि आतून कच्ची नको आपल्याला, मुलं खाणार नाहीत. तर इथे अशी झाकून ठेवली. त्यानंतर आपण परतलं, पुन्हा झाकण ठेवायचं पाच मिनिटासाठी. आणि त्यानंतर मस्तपैकी कुरकुरीत पाहिजे तर कुरकुरीत, नरम पाहिजे तर नरम, पण शिजली पाहिजेत ना. तर तशी झाल्यानंतरच ह्यांना काढायचं, तोपर्यंत काढायची नाहीत. तर अशी व्यवस्थित परत एकदा आपण झाकूया. आणि इथे बघा मी पुन्हा एकदा झाकली. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी ही रेसिपी दाखवते त्याला एक लाईक तर नक्कीच करा. तर बघा आता आपण पुन्हा एकदा परतून घेतली. इथे मी कुरकुरीत करून घेतली आणि इथे अशी आपली बघा केळ्याची कापं जवळजवळ तयार झाली आहेत. अशी सगळी कापं मी केळ्याची आहेत जी ती फ्राय करून घेतली आहेत, तळून घेतली आहेत. आणि गरम गरम जेवणाबरोबर आणि ही गरम गरम कापं घ्यायची, पाऊस बाहेर पडतोय, काय टेस्टी लागतात आणि मुलं पण आवडीने खातात. इथे अशी आपली केळ्याची कापं तयार.